हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. पहाटेचे पाच वाजले, पाच वाजता मी उठले आणि आजचा वार आहे सोमवार. तर इथे आंघोळीला पाणी तापत ठेवलेलं आहे, गॅसवरतीच पाणी तापाय ठेवलं आहे. गिझर रिपेरिंगला दिला होता, पण तो काही व्यवस्थित रिपेअर झाला नाही. पुन्हा एकदा देऊन बघायचा आहे, रिपेरिंगला झाला तर ठीक आहे. तर त्याच्यामुळे ना बरेच दिवसापासून गॅसवरतीच पाणी तापवतो.
साडेसहा वाजले, पण मी पावणे पाचलाच उठले. तर माझी आंघोळ वगैरे झाली, हॉलची सर्व काही साफसफाई झाली, बेडची पण साफसफाई झाली आणि हे मॉर्निंग वॉकला गेले.
हे मॉर्निंग वॉकला गेले, आधी जिमला गेला, त्याच्यामुळं सोफा वगैरे सर्व काही व्यवस्थित झालं, बेड वगैरे व्यवस्थित सर्व काही आवरून झालेलं आहे. सकाळी उठल्यानंतर घराच्या आजूबाजूच्या जेवढ्या काही लाईटी आहे ना त्या सर्वच लाईटी चालू करून देते दहा पंधरा मिनटं.
भांडे लावायचे, पण सर्वात आधी इथे मी देवपूजा करून घेते. ते बघा, देवाचं ताट तांब्या नेऊन ठेवलं आहे.
घराच्या बाहेरचं सगळं काही झाडझटक करायचे आहे. ती जरा उशिराच झाडझटक करते, कारण बिबट्या आमच्या इकडे म्हणतात येतो, त्याच्यामुळे भीती वाटते सकाळी उठल्यानंतर बाहेर निघायची. त्याच्यामुळे बाहेर आहे ना आता सध्या मी उशिराच येते. देवांची आंघोळ घातली, छान अशी देवपूजा करून घेतली. आता देवांना फुलं वाहून घेते, गार्डनमधून फुलं तोडून आणते आणि देवांना फुलं वाहते. तर बघा मस्त अशी माझी सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे. कालच्या व्हिडिओला ताईंची मला कमेंट आली होती का ताई देवपूजा दररोज दाखवीत जा, तर मग म्हटलं ठीक आहे. तर बघा मस्त अशी मी देवपूजा केली आणि खरंच देवपूजा बघितल्यानंतर आहे ना प्रसन्न वाटतं.
सात वाजता माझी सकाळी सकाळी मस्त अशी देवपूजा झाली. आता उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेते. मस्त धूप दीप लावलेला आहे, कापूर अगरबत्ती. कमेंटमध्ये नक्कीच सांगा कशी वाटली तुम्हाला माझी आजची देवपूजा.
आता आपले सबस्क्रायबर पण थो हळूहळू वाढत चाललेले आहे आणि माझ्या सर्व ताईंच्या वगैरे कमेंट मला खूप छान छान कमेंट येतात आणि प्रत्येक ताईची कमेंट वाचून प्रत्येक ताईला मी रिप्लाय पण देते. तर खूप छान कमेंट करतात, तर असाच सपोर्ट मला असू द्या. तर इथे मस्तपैकी उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे आणि आता मी बनवले गुलाबजाम. तर कमी गॅसवर गुलाबजाम कधीही तळायचे, म्हणजे छान तळले जातात. फुल गॅसवर तळायचे नाही, मधलं बाजू कच्चीच राहते, मध्ये पीठ तसंच राहतं आणि वरतूनच फक्त तळले जातात.
तर इथे गुलाबजाम झाले आणि इथे आला आहे अण्णा, म्हणजे माझा भाऊ आहे. तर तो इकडं तूच सप्लाय करायला आला होता. तर मला माहिती पण नव्हतं, घरातून पहाटे पाच वाजताच निघेल होता, तर मला माहिती नव्हतं. अचानकच तो आला आणि आल्यानंतर त्याला पाणी वगैरे दिलं आहे, बसला आहे तो. तर लगेच त्याला जायचं आहे, पुढचे दुसरे काम आहे. माझ्या वडिलांची राईस मिल आहे, तर त्यांना नाशिकला वगैरे तांदूळ वगैरे घेऊन जायला लागतात, शेतकऱ्यांचे भातं वगैरे काढायचे असतात. तर तो जेवण वगैरे केलं, जेवायला तो नाहीच म्हणे, आका मला घरी लवकर जायचं आहे लवकर जायचं आहे. पण मी म्हटलं अरे जेवण करून जा. तर शेवटी मी बहीण आहे आणि बहिणीची माया प्रत्येक ताईला माहितीचे कसे असते. तर मी त्याला बळजबरी जेवायला लावलं. त्याचं असं पण तोंड आलं होतं, तर तो म्हणे मला आज अजिबात जेवण म्हणजे जातच नाही आहे, तर मी जेवणच करत नाही, नकोच म्हणे, तू एवढं करते ना अक्का, तरी मी जेवणार नाही. पण मग मी एकदम फिक्का स्वयंपाक बनवला त्याच्यासाठी, फक्तच हळद टाकली आणि लसणाची फोडणी देऊन, बाकी मिरची वगैरे तर काही लाल तिखट टाकलीच नाही. तर तो चालला होता निघून आणि थोडं शांतराव गेला आणि माझ्या दादांचा फोन आला का दीड तास थांबमध्ये, त्याला रस्त्यात दुसरं पण काहीतरी काम होतं. तर मग म्हणे दीड तास थांब आकाच्या इथं आणि त्याच्यानंतर ये. तर मग तो पुन्हा घरी आला आणि इथे बोर पाण्यामधून काढायला जी जलपरी आहे ना ती काढायची आहे. तर मग नाशिकवरून माणसंच बोलवलेले जलपरी काढण्यासाठी. ते बघा वरती काढली पाण्यामधून बोर. दोन तीन दिवसापासून आहे ना जरा पाणी खराब यायचं, म्हणजे असं आपण गाळ म गाळ पण नाही, गढूळ यायचं. तर मग त्याच्यासाठीच हे म्हणे का आता आहे ना काय करू आपण, एकदा जलपरी काढून व्यवस्थित टाकून घेऊ, म्हणजे एवढे आता स भाडेकरी वगैरे येतील तर सर्वांना पाणी स्वच्छ लागेल का नाही. तर टाक्या पण धुतलेल्या आहे, म्हणजे टाक्यांमध्ये खराब पाणी वगैरे जाणार नाही. तर पूर्ण जलपरीवरती काढली आणि तिची काय सर्व्हिसिंग वगैरे केली आणि पुन्हा पाण्यामध्ये टाकून देणार आहेत.
लेबल असेल ना तिचं. बघ ना मग.
तिचा बॉक्स आहे अजून वरती,
बघ बरं, अजून पाणी चाललंय का?
हिच्यातून पाणी येते का इथून?
हम्म.
केवी एक बारा काय?
ते कमीच आहे. किती म्हणते बघ रे तिकडनं.
हा.
हो चला.
हा.
आहे अजून, अजून त्याचा घड्याळाचा काटा पूर्ण नाही होईल.
कशाला पाठवले तुम्ही ते?
हो जेवण करा ना तुम्ही.
दोन मिनिट.
ती
कुठले पाहुणे? कोणते?
मैरावणीच आहे.
मैरवणी. हा हा हा.
चष्मा आणते का? मी हे वाचून दाखवतो मला, वाचायचं ते.
बाळा ते ब्राईटनेस हे कर.
काय ते?
काय वरती बसले वन एच पीची C W one two twelve हां आणि सी ड सी डब्ल्यू एक ऑब्लिक बारा एफ एम झिरो एकाहत्तर छप्पन डिस डिस्चार्ज डिस्चार्ज तीस पॉईंट झिरो झिरो हां मोटर प्रायव्हेट लिमिटेड हे नाव त्याच्यावरती आहे. म्हणजे भविष्यात काही प प्रॉब्लेम आला, हे निघून गेलं तर आपल्याला व्हिडिओमध्ये दिसेल. ओके, दे वन एच पीची एक हॉर्स पॉवर. आता तिला दोरी लावतोय आपण, टेन्शन नाही.
हम्म.
तू का थांबला मग?
आम्हाला बोर काढून आठ वर्ष झाले, त्याच्यामुळे ना पाण्याचा अजिबात टेन्शन नाही. भरपूर बोरला पाणी, किती उपसा किती पाण्याचा वापर करा पण काही टेन्शन नाही आहे. भरपूर पाणी असल्यामुळं आणि कोणतेही कामं करा पाण्याशिवाय ना कामं होतीच नाही. सर्व काही पाण्यावर अवलंबून असतंय. स्वच्छता घरातली म्हणा बाहेरची म्हणा, पण पाणी असलं ना का सगळं काही स्वच्छ असतंय. तर आता आहे ना ती पाण्यामध्ये ती जलपरी टाकायची आहे. तर पाईप वगैरे पूर्ण बाहेर काढला होता आणि आता आहे ना तिला दोर पण बांधायचा आहे. एवढ्या दिवस तिनं दोर नव्हता बांधलेला, पण आता आहे ना मग दोर बांधून घ्यायचा आहे, म्हणजे कधी पुन्हा काढायची असली ना वरती तर मग टेन्शन नाही.
हळू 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 पाईप आधी वायर
इथं बघा माझ्या भावाची कशी मदत चालू आहे. असेच माझे दोन्ही भाऊ कधी आले का आम्हाला भरपूर मदत करतात किंवा अशा आता एवढे घराचं कामं वगैरे झाले, कितीही कोणतं काम असो
वायदे काय होणार नाही ना?
हे.
फक्त एक फोन केला का ते नाशिकला आमच्याबरोबर काहीच काही सामान घ्यायला हजर. इथं गॅस शेगडी परत द्यायची आहे सर्व्हिसिंगला. त्या दिवशी दिली होती पण त्या दिवशी ना सर्व्हिसिंग केली नाही. फक्त आजूबाजूचा जो जाळ निघायचा ना बाहेर तर तोच बंद केला होता आणि त्याचे बर्नर आणि आत्ता आहे ना सर्व्हिसिंग करायला द्यायची. तर मी तेच म्हटलं का तिला आहे ना स्टीलचे पाय बसून आणा. मला स्टीलचे पाय शेगडी आवडते कारण जरा उंच पण असते. तर आज पण बसवले नाही, ते विसरून गेले पाय बसवायला. सगळ्यात आधी टाकीचं रेग्युलेटरचं बटन बंद केलं आणि इथे ना शेगडी काढून घेतली. किचन वगैरे सर्व काही आवरून झाला होता, गॅस वगैरे घासून झाली होती. केलं होतं रेग्युलेटरचं बटन बंद, पण परत एकदा म्हटलं बघून घेऊया केलं आहे किंवा नाही. मला एक ताईंनी पण सांगितलं होतं का ताई स्टीलचे पाय गॅसला ब लावून घ्या. दुपारचे सव्वा दोन वाजले. इथं किचनवरचे सर्व काही कामं आवरून झाले. डायनिंग आत्ताच पुसला, किचन पण आत्ताच घासून काढला आणि बाहेर कलरचं काम चालू आहे. तर हे घरघंटी, धुतलेल्या पायपुसण्या, यांचे मॉर्निंग वॉकचे शूज वगैरे सर्व काही असं सामानमध्ये घेतलं आहे. तर छान बघा किचन मस्त असं आवरून झालं आहे. तर एका ताईंची मला कमेंट आली होती का ताई वेळ पण सांगत जा, तुम्ही किती वाजता कोणते कामं केले वगैरे ते. तर ठीक आहे ताई, सांगितल्याबद्दल thank you. तर हे बघा आता इथं सव्वा दोन वाजले आणि बाहेरचे कलरचं काम चालू आहे. आता हा मधला हा स्पेस आहे ना इथं द्यायला घेतलाय. ते घासून घे दादा.
आता घराच्या बाहेरचा कलर चालू आहे ना, पुन्हा घरामध्ये खूप धूळ धूळ जाऊ राहिले, त्याच्यामुळे ना घराचे पूर्ण दारं खिडक्या बंदच ठेवते, उघडे ठेवीतच नाही. पायरीपासून बाहेर निघालं का सगळी धूळ, ते सर्व काही भिंती घासून वगैरे घेतल्यात ना, मग त्याची ती पावडर पावडर अशी खाली पडते. तर इथे ना मस्तपैकी आता कलरचं बाहेरचं काम चालू आहे. हे दुपारी जेवण करायला घरी आले होते, आता ते पण चालले ऑफिसला. आणि आता इकडची बाजू जिन्याच्या साईडची बाजू कलरला घेतली आहे. घराचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला अधूनमधून ऑफिसमधून घरी यायलाच लागतंय, चक्कर मारायला लागतंय. कोणी आलं, काही काम असलं, काहीच काय तर यायलाच लागतं. तर आम्ही ना घरी येतो, मग बघून जातो काय चालू आहे काय नाही. तर आता घरामध्ये जाते, संध्याकाळचे साडेसहा वाजले, तर संध्याकाळची देवपूजा करून घेते आणि किचनवरचे हे सर्व काही भांडे पण लावून द्यायचे आहे. चहा ठेवला आहे तर चहा घेते आणि व्हिडिओची एंड पण करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.